Audio Jungle.
91 मी 87 जाईल, मी पुढं ते मागं. शाळेमध्ये विद्या विकास मंदिरमध्ये क्रिकेटचे सामने व्हायचे. क्रिकेट लय भारी खेळायचो तो. तो असा स्क्वेअर कट असा मस्त मारायचा ना, बाउंड्रीत जायची. आणि राजकारणामध्ये पाऊल टाकलं, इथंही बाउंड्री मारली. आणि तुमच्या आशीर्वादाने ह्या निवडणुकीमध्ये षटकार मारणार ह्याच्यात काय खात्री नाही, 100%. त्याच्यामुळं मैत्री प्रिय इथं बरीच लोक आहेत जे व्यक्तिप्रेम म्हणून पंकज भाऊबरोबर आलेत, शिवसैनिक आलेत, सर्वच वेगवेगळ्या गटातले पदाधिकारी आहेत. आता सर्वांचं नामोल्लेख घेणं पण वेळेचं भान ठेवतो. मी आपला साधा कार्यकर्ता आहे, आपल्याला काही बोलता येत नाही. 2014 पासून दादांनी शिकवलं बोलाय, हे माईक आणि माझा लय संबंध येत नाही. जेव्हा येतो तेव्हा मी लवकर सोडित नाही, पण लय वेळ नाही घेणार. विषय असा आहे तर म्हणजे हा तळागाळातला माणूस जर कुठेतरी येत असेल तर आपण सर्वांनी खरंच त्याला सहकार्य केलं पाहिजे. मैत्री म्हणून इथं बरेच लोक आलेले आहेत, मित्रप्रेम. शरददादा पक्ष यांच्यावर तर 100% प्रेम करतात, पण मित्र म्हणून मैत्री म्हणून पंकज भाऊंबरोबर एवढा मोठा तरुण वर्ग आज त्याच्यासोबत आहे, तर नक्कीच त्या माणसाचं कौतुक आणि त्या माणसाचं खरं शाबासकी देण्यासारखं आहे. मित्र म्हणून नाही तर आमच्या इथं पप्पा आहेत, माझे सभापती दीपक शेडावटी पप्पा आहेत, विनोद शेडावटे, चंद्रकांत शेटे, एकनाथ शिंदे आहेत, सर्वच मंडळी या ठिकाणी व्यक्तिप्रेम म्हणून चला बघ काय एक माणूस चांगला आहे, कुठंतरी राजकारणामध्ये पाऊल टाकतोय, शेतकरी गरीबाचं पोर आहे, चला बा एक त्याला सहकार्य केलं पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी सर्वजण त्या ठिकाणी त्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालेत. पैसे भिसे काय नसतो, माणूस समाधानी पाहिजे, पैसे बिसे काय नाही. माझ्या मंडळीला 30-35 हजार आले, तुम्हाला खोटं वाटेल. आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी माझ्या मंडळीला पैसे पाठवले, 30-35 हजार आले. तुम्हाला आले का नाही? आले ना? नाही तर काय व्हायचं, मलाच माझ्यावरच लय प्रेम आहे काय असं वाटायचं. एकनाथराव शिंदे साहेबांचं आपल्या तालुक्यात दोन व्यक्तींवर लय प्रेम आहे. एक म्हणजे आपले दादा शरददादा सोनवणे आणि दुसरा त्यांचा आपला पंकज भाऊले लाडके आहे. म्हणजे आपल्या गावचं भूषण आहे ते. येणाऱ्या काळामध्ये 100% होईल. मनातून ठरवायचं जिंकणारे आपण, टेन्शन घेऊ नका. अरे मन के जीते जीत है, मन के हारे हार, हार गए जो बिन लढे उन पर है धिक्कार, उन पर है धिक्कार जो देखे ना सपना, सपनों का अधिकार है असल अधिकार है अपना. अरे अपनों के खातिर करना है कुछ आज हमें, अजर अमर कर देना है स्वराज हमें. जास्तीचा वेळ घेत नाही, परत नाही तर माईक मला भेटायचं नाही. सर्वांना धन्यवाद देतो. धन्यवाद. जय श्रीराम.
शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे आजचे आपले ज्यांच्या प्रचारनिमित्त आपण इथं उपस्थित स्मिताताई कनसे, त्याचप्रमाणे आपल्या पंचायत समिती दोन्ही सदस्य, मी सर्वांचं आपल्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन, हार्दिक स्वागत करतो.
दादा पंकज शेठ तर स्वभाव जर मी पाहिला तर मला थोडं आसिफभाईची आठवण येते, कारण आसिफभाई सुरुवातीला ज्या वेळेस आले होते एवढा प्रेमळ स्वभाव तुम्हाला तर माहिती आहे आसिफभाईंच्या संदर्भात, सेम ती क्वालिटी पंकजमध्ये मला पाहायला भेटली. म्हणून आम्ही हे ठरवलंय या राजुरीमधून या गटामधून का आपल्याला दादांनी उमेदवारी दिलेली स्मिताताईंना, तर पंकज शेठ कणसे या व्यक्तीला या गटातून भरघोस मताने निवडून आणायचं आहे, हा आमचा निर्धार झालेला आहे. आणि आम्ही सर्वांनी ठरवलं आहे का यावेळेस या गावचा भूमिपुत्र या गटाला निवडून द्यायचा आहे, हा निर्धार आम्ही केलेला आहे. आज आम्ही ही प्रचार फेरी काढली तर या प्रचार फेरीत मी आमचे मित्र विनोद शेठ इथं खांद्यावर लोक त्यांना नाचत होते, असं वाटत होतं की ही विजयाची मिरवणूक आहे का प्रचाराची सुरुवात आहे हेच कळलं नाही. परंतु हा जो वातावरण आम्ही इथं जर पाहतोय तर ही विजयाची फेरी आज आम्ही काढलेली आहे आणि तुम्ही इथं त्यांना सभासकी द्यायला इथं आले, मी तुमचं प्रथम अभिनंदन, आपलं स्वागत करतो. आणि राहिलेले जे आपले दिवस आहे, थोडे दिवस आपल्याला बाकी आहे, मग आपला राजुरी गट असो, मग इथून आपला पठार भाग किंवा इकडचा साकोरी पारगावचा भाग असून द्या, प्रत्येक घराघरामध्ये जाऊन स्मिताताईंनी प्रत्येकाला भेट दिलेली आहे. पंकज शेठ प्रत्येक घरात 2-2 3-3 वेळा जाऊन आलेले आहे. का हा व्यक्ती पंकज कणसे आहे हे सगळ्यांना आज माहीत झालेलं आहे. आज जो इथं जो पत्रकार जो परिस्थिती दिसती एवढी मला वाटतं मी पहिल्यांदाच पहिल्या आज आपल्या गावामध्ये फक्त प्रचाराची सुरुवात आहे तर एवढे पत्रकार आहेत. आता निवडून आल्यानंतर किती पत्रकार येतील हे पण अनुभवलं पाहिजे. मी सर्व पत्रकार बंधूंचं, वाणी साहेबांचं, सगळ्यांचं मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. आणि दादा एक शब्द मी तुम्हाला देतो, या गटामधून पंकज शेठ कणसे आज निवडून आलेले आहे, हे माझा शब्द आहे. 100% आम्ही अजून तर प्रयत्न करून त्यांना मोठ्या मताधिकारी निवडून आणू हे तुम्हाला मी गाय देतो. आणि माझं लांबलेलं मला खूप बोलायचं नंतर बोलेल, कारण आता वेळ कमी आहे, मी माझा लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद गटाच्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार स्मिताताई, त्यांच्या समवेत जे पंचायत समितीचे उमेदवार आहेत शांताराम भाऊ आणि त्याचप्रमाणे राजू शेठ यांच्या प्रचाराच्या निवडणूक कचेरीचे उद्घाटन या ठिकाणी दादांच्या हस्ते संपन्न झालेलं आहे. मी फक्त एकच गोष्ट या ठिकाणी नमूद करतो की पद भेटल्यानंतर त्या माणसाला कार्यसम्राट ही पदवी लाभते, परंतु आमच्या पंकज भाऊला आमच्या पंकज भाऊच्या ज्या पत्नी आहेत त्यांना, स्मिताताईंना कार्यसम्राट उमेदवार ही पदवी त्यांना पहिलेच लाभलेली आहे आणि त्यांचा विजय हा निश्चित आहे. सर्वजण आपण एकत्रितपणे त्यांचा विजय साकार करूया आणि 7 तारखेला विजयोत्सव साजरा करू अशी या ठिकाणी मी सर्वांच्या वतीने पंकज भाऊंना आणि स्मिताताईंना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.